राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, ही तुमची येडी नानी आणि ही माझी आई अक्का.
म्हणजे मी येडी आणि त्या
हा. अक्का.
पॉइंट आहे.
हा पॉइंट आहे बरं का. तर भावानो बहिणीनो, मस्त आता जेवणाची तयारी चालू आहे. आज जेवायला काय काय बनवलेलं आहे सांग बरं.
डाळ भात.
डाळ कशाची आहे?
मुगाची.
मुगाच्या डाळीचं वरण.
कारण आहे का?
जो खाईन वरण तो लवकर मरण.
जो खाईन मटण त्यालाच देव भेट.
त्यालाच देव भेटन. जो खाईन मटण त्यालाच देव भेटन, है ना रे अक्का?
मग काय?
आहे की नाही?
मग आज तुम्हाला देव नाही भेटणार.
तुला देव नाही भेटणार, तू मटण खात नाही, तुझ्या गळ्यात माळ आहे.
तुम्हाला देव नाही भेटणार.
तर भावांनो बहिणीनो, हे असं चालू आहे. डाळ भात आहे, चपाती आहे, अजून काय मिरची बिरची काही आहे की नाही?
मिरच्या तळलेल्या आहे ना.
मिरच्या तळलेल्या मिरच्या आहेत.
या काय?
हा, हा बघ, तो आमच्याकडे असं टोपलं राहतं भाऊ, तुमच्याकडे राहतं का टोपलं? आणि ह्या बाय त्या अशा कुत्र्यासाठी भाकरी सेपरेट करायला राहते आमच्याकडं. हा ध्यानात राहून द्या, आम्ही लोक कुत्र्याला दगड मारित आहेत आणि आम्ही कुत्र्याला जीव लावतो. ध्यानात राहून द्यायचं बरं का, हे शेतकऱ्यामध्ये फरक आहे. तर अशा मिरच्या आहेत तळलेल्या मस्तपैकी, एक नंबर मिरची आहे, एक नंबर नाद नाही करायचा. आणि अजून काय?
बुंदी बुंदी देऊ का?
बुंदी नको, बुंदी नको, बुंदी नको नको.
देते ना. हं?
तर <clears throat> मला या वर्ण पिवळ्या वर्णावरून एक आठवलं रे, या वर्षी तुझ्या भावानं त्यांनी आपल्याला आमरसाला बोलवलंच नाही.
काय?
आता खाय ना वरण भात.
आमरस.
हा आमरस कुठं बोलावलं तिने आपल्याला आमरसाला?
हा,
हा संपत आला, आंबे संपत आले.
असं काय दरवर्षी काय तुम्हाला?
आंब्याचा सीझन संपत आला पण आम्हाला आमरसाला का बोलवलं नाही?
हा का म्हणून नाही बोलवलं?
का हो? मी जर खरं बोलत लय मिरची लागल्या होईन तुम्हाला दोघा बा मायल्या कंदा काय?
हा मिरची. हा हा,
हा, तुम्ही बोलावलं तुमच्या बहिणीला
मला कुठं बहीण आहे?
नाही का?
या व्हिडिओ मधल्या बहिणी आहे मला.
मग बोलवायचं ना त्यांना, त्यांना
त्यांना आहे भाऊ सगळे कोणी आमरसाला या रे माझ्या बहिणी हो. हा हा सांग आता भावानं तिने का नाही बोलवलं?
हा. का नाही बोलाल काय? दरवर्षी काय खिरपेंड आहे का?
दरवर्षी खिरपेंडचा काय संबंध येतो?
मग
आमरसाला बोलवायचा काय काही खर्च आहे का त्याला?
कोणी कोणाला बोलीत?
मग अरे आम्ही काय हवा भावानं बहिणी, मी काय म्हणत नाही का मला कपडेच घ्या आमकच घ्या, अरे पण निदान आमरसाला बोल, ती एक प्रथा आहे, ती परंपरा आहे,
कोणी कोणाला बोलू तर अहो.
मग
ती पार पाडावं लागती.
अहो,
हा लग्न होऊन आता 20 वर्ष होते ना, 20 तारखेला हा धोंड्याला तरी बोलवलं कधी?
दरवर्षी धोंडा खाऊन येत्या तरी धोंडा बोलवलं नाही तुमचं.
दरवर्षी धोंडा येत असतो का आम्हाला ऐकले?
3 वर्ष मिळून धोंडा येतो आणि आमरस दरवर्षी खाऊन येते.
हा, आणि मग तू कस काय म्हणजे दरवर्षी?
आणि त्यांचं असं आहे, आमरसाला जर बोलवायचं असलं ना तर कपडेच करीत ती. तुम्हाला माहित होऊन गेलेले आहे, बिगर कपड्याचं कधीच नाही आमरसाला बोल.
अरे पण मला त्यांचे कपडे नको ना, मला त्यांनी आमरसाला बोलवायचं ना.
अहो पण नाही नाही, एखाद्या वर्षी बोलावलं तर काय बिघडलं?
पण हे चुकीचं, आका चुकीचं आहे का नाही?
मग बोलवायचं ना लेकराला, माया ऑपरेशन झालं पायाचं, मग बोलवायचं ना का आमरस खायला?
हा मग पायाचं ऑपरेशन झालं, बोलवलं का त्यांनी?
हा
हा का?
हा
मग
ऑपरेशन झालं पायाचं तवा मस्त आणलं होतं आणि किती मोठं खायला आणलं होतं.
मग त्याचा काय उपयोग आहे
अरे त्याचा काय उपयोग
हा,
आता?
आहे? आता
कपडे आणले होते, सारं आणलं होतं.
आमरस खायला बोलवायचं ना, एवढं पाहिजे ना.
आता हा आता सीझन काय चालू आहे आमरसाचा.
आमरस.
मग
हा.
आमरसाला बोलायला पाहिजे की नाही भावानो बहिणीनो?
अरे असं आहे.
हा
का हो तुम्हाला त्या दिवशी बोलावलं होतं, मला म्हणे मला टाइम नाही, मला पंढरपूरला जायचंय.
कधी बोलवलं?
तेव्हा कुठं त्या दिवशीच फोन आला होता, माझ्या भावाचा फोन आला होता.
खोटं बोलू नको, खोटं माझ्याच फोनवर फोन आहे, खोटं बोलू नको.
तुम्ही खोटं बोलू राहिले.
तुझ्या भावाचा फोनच आला नाही.
अरे बाबा, खरं बोललं कसं केलं राग येतो.
तुम्ही दोघं कोण दोघ
राग येतो असं.
हा, असं आहे, खरं बोललं मग सकेल राग येतो.
आमरसा तू म्हणायचं ना उलट का मी सांगते त्यांना बोलवते तुम्हाला, ते देते सोडून. खोट
म्हणजे तुम्ही दोघं कोण दोघांनी प्लॅन केला का आज मला भांडायचं?
भांडायचा प्लॅन नाही काही नाही.
मग आम्ही फक्त बोलवलं नाही असं म्हणतो, आम्ही काय भांडत नाही तुझ्या संग,
मला हे पिवळा दिसले त्याच्यावरून बोल, एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काही म्हणणं नाही.
असं
भांडत नाही आम्ही.
हा नाही.
नाही का?
नाही नाही,
तुम्ही तुमच्या घरी करून खा ना, तुम्हाला काय कोणी नाही म्हणून राहिलं का?
आम्ही दररोज खातो, काय म्हणणं आहे?
अरे पण अरे दररोज हा
हा, आम्ही दररोज खातो,
दररोज खा तरी त्यांचा आमरस खायचा आहे तुम्हाला.
पण तो प्रेमाचा राहतो.
प्रेमाचा राहतो.
<laughs>
हा दातड न काढू, दातड न काढू,
असा कोणता प्रेमाचं
हा,
हसून हसून रेटी दी आकई.
भांडण
जिरू राहिली,
हा हसून जिरी दी.
मग रडू राहिले का?
जिरू राहिली.
रडू का मग? मग काय करू आता? तुम्ही दोघं दोघं माझ्या संग भांडण.
असं म्हण ना, त्याने नाही बोलवलं, ते असेच आहे तसेच आहे, असं नाही म्हणा.
दोघ दोघ. हा म्हण ना, भावाचीच बाजू काय येते, भावाचीच बाजू काय
असं म्हणायचं होतं का? अहो
कुठं म्हणते असं?
घेते. बरं हा तो जाऊन दी. तो भाऊन ते हिचे कोणतरी आहेच ना भाचे बिचे.
हा
हा तू चुलत भावाची आहे ना.
हा हा.
मग मग हिला नाही एक राग येत, ही काही म्हणली का?
अहो मग आता त्यांचं थोडं तुटक ना आता गेलं मग मग
आणि ते तुटक नातं कस काय येईन, नातं तुटक कस काय येईन? आणि मी काय तुलाच बोलवतो का? मामाना कुठं अक्का दादाला बोलवलं रे अक्का आमरसाला?
हा, ते मी नाही बोलवलं, ते अशीच आहे.
हा आता कस काय आता तू तिला बोलती, मग मामाना कुठं दादाला आमरसाला बोलवलं?
मग हा, आता त्यांना वाटलं मग तरी झाले आता हे.
मग हा बाय आहे का पलटी आणती.
पहा मग त्यांचे म्हातारे झाले आणि मायवाले नवरदार नाही राहिले का?
मग
आता आमच्या लग्नाला 20 वर्ष झाले.
झाले असतील मग.
झाले अगो बाय. मग
आम्हाला नको बोलू म्हणा, तो त्या मेवण्याला बहिणीलाच बोलव, आम्हाला नाही यायचं.
त्यांच्यात असं नाही ना, ते आम्हाला दोघांना कधीच बोलवत नाही.
मग मग
ते सासऱ्याला बोलवी त्या, सगळ्यांना बोलवी त्या, त्यांना असं नाही का स्वतःच धरायचं.
हा,
मग ते म्हणते तुम्ही नका येऊ पण दादाला नाकाल पाठवून द्या.
मग काय,
आता लय भारी वाटलं असं ना.
मग
मग काय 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 नाही, काय आमरसावरून रुसात्या काय नाही.
आमरसावरून रुसत नाही.
मग
मला काय म्हणणं आहे, आता दादाचं जाऊन दे समजा, ते त्यांचं त्यांचं पाहून घेते. मला आमरसाला का बोलवलं नाही हा महत्वाचा विषय.
नाही कोण. अहो
आणि दादाला पण का बोलवलं नाही मामाना?
अहो झालं पण आहे का नाही, एखाद्या वर्षी बोलवलं तर काय बिघडलं?
एखाद्या वर्षी काय अशी एवढी तारामळ आली त्यांच्यावर, 100 रुपये किलोचे आंबे, मी जाताना आंबे घेऊन जाईन, पण बोलायला सांग दादाला पण मी 100 रुपये देतो, दादाला पण आंबे घेऊन जाऊ, पण दादाला बोलायला सांगा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
हा
असं म्हणजे तुमच्या डोक्यात आहे आमरस खायला जायचं आहे ना?
वादच नाही. मी म्हणलो का का मला मटण करावं?
आता असं नको करू, गपचीत फोन करशील आणि मग म्हणशील या आमरस खायला. तूच आधी फोन करशील गपचीत, बोलावं त्यांना, बोलावं त्यांना, अशी म्हणशील.
म्हणजे असं नाही आणि असं नाही, मग करू कसं? माझ्या जीवाचं नाही मध्ये.
त्यांच्या मनानं बोलायला पाहिजे मग.
अहो
हा
मग
पण माझ्या जीवाचं मध्ये चांदा करू राहिले ते काय करू?
मामानं बी दादाला मनानं बोलायला पाहिजे होतं.
मनानं बोलायला पाहिजे, कोणा मनानं बोलायला पाहिजे.
मनानं बोलायला पाहिजे होतं का असं का?
मग
मग आता मग काय करू मी? तुमचं म्हणणं काय मला सांगून द्या एकदा.
कोणाचं?
तुमचं दोघांचं.
माझा काय विषय? माझा काय विषय नाही.
मग
ती अक्का म्हणत होती मला का तिनं तू तिच्या भावाला तिने आमरसाल का म्हणून नाही बोलवलं. हा, माझ्या मनाचा काही विषयच नाही.
आता सारे लोक आमरस खाऊन आले, मग आपल्याला नको का? हा, म्हणून बोलावलं नाही, बोलायला पाहिजे ना ते.
बोलायला पाहिजे होतं,
मग
आता
दादाला बी बोलायला पाहिजे होतं मामानं तिने.
हा.
आता त्यांनी केली फुडीचे, ते तर नाही साऱ्या फुडीचे दुनियाचे, पण आता मी तरी काय करू मग? माझ्या हातात आहे काही सगळ्या गोष्टी. इकडून बोलायचं, त्यांनी बोलायचं, यांनी बोलायचं, साऱ्यांनी बोलायचं मलाच.
ऐ जाऊन दे, आपले आपले आंबे आणू संध्याकाळी.
हा, आपले आपले आंबे आणू.
हा, खाऊ आपलं आपलं करू.
जेवणाच्या ताटावर भांडणं करू नये, चांगलं नाही राहत अक्का.
हा, मग मग आपले आपले आंबे आणा
जेवणाच्या ताटावर भांडणं करू नये. तुला जेवायचं का नाही आता?
मला उपवास आहे, खा तुम्हीच.
संध्याकाळी. 5 किलो आंबे आण, 2-3 दिवस खाऊ.
हा, आपण आपला आपला आमरस करून खाऊ.
हा, आपला आपला करून खाऊ.
काय त्यांच्या भरोश्यावर राहायचं आपण?
हा, कोणाच्या भरोश्यावर नाही माणसाला.
नकोच.
मग अगोदरच असं म्हणायचं ना, मला काय हा
त्यांचा आमरस नको मग आपल्याला आणि काहीच नको आपल्याला.
आपल्याला काहीच नको, आपल्या कष्टाचं खावा.
आपल्या आपल्या कष्टाचं खाऊ आपण.
मग
हा ना.
हा, संध्याकाळी मी आहे का डायरेक्ट 4-5 पावशेर आंबे आणतो.
4-5 पावशे नाही, किलो.
किलो, हा 4-5 किलो आंबे आणतो मी संध्याकाळी.
किलो भर, 4-5 किलो.
होऊन जाऊन दे. हा, 4-5 किलो पार आहे का?
हा, 4-5 किलो.
आणि त्यांना बोलू जेवायला.
ऐ संध्याकाळी पुरण घाल.
पुरण नाही गो, त्यांना आहे का त्यांना बोलू जेवायला.
मग पुरणा संग चांगलं राह.
तुझ्या भावाला आणि त्यांना आणि मामाला आणि त्यांना जेवायला बोलू. आणि काय करू, फार बुळकंडी लागूस तर आंबे खाऊ घालू त्यांना आमरस.
हा, मग काय, तसंच करू आता.
हा, तो भाऊ तर निसता दाजी आलो 5 मिनिटं, दाजी आलो 5 मिनिटात.
मग काय,
पार नुसती बुळकंडी अशी 5ची मोटर चालू करायला का अशी झालं पाहिजे त्याला.
हा का?
हा,
ती म्हणजे एवढं किसळे.
पिसळलं नाही मग मला काऊन नाही बोलवलं?
अहो काय काय भांडू राहिले काय नाही.
मला काऊन नाही बोलवलं? मला काऊन नाही बोलवलं मग?
कोणाला बोला कोणाला, तुमचे तुम्ही करून खा, त्यांना काय बोलायच्या उलट.
हा का?
हा हा.
बर बर बर. हा ना?
घे भाऊ, घे जेवून सनी, जाऊन दे.
अरे हा आहे की नाही?
मग काय,
मग काय
काय येड्यावानी करू राहिले ते आमरसाला बोलवलं नाही, बोलवलं नाही, बोलवलं.
काय येडेवाणी करता बाई?
<laughs>
हा, काय येडेवाणी करते तू?
हा, मग कशी सबंधी मारी ती पाय, लगेच सबंधी.
हा लगेच. हा
मग बरोबर आहे ना, घ्या खाऊन आवरा पटापटा.
मग
हा समजा
तस काय आमरसच समजा.
हा, जसं काय त्या तिकडं त्या भावाच्या जेवतो जसं
समजायचा. हा
जस काय.
काय असं
हा हा हा,
समजा समजा समजा, आवरा आवरा.
समज. हा,
चला चला चला.
हा मिरची खा आवरा पटापट.
घ्या जाऊ.
तर भावांनो बहिणीनो, ही एक चेष्टा मस्करी चालू होती. जेवणाच्या ताटावर खरंच भांडण आहे, पण असे बरेच कुटुंब आहे का ते मी बघितले काल परवा एक किस्सा का आमरसावरून घरात भांडणं झाले, फार मोठं मॅटर वाजलं. त्याच्यामुळं आम्ही एक फक्त एक असा एक व्हिडिओ बनवला का आमरसासाठी कोणी भांडू नका, काय नका. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जे हरी.